माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांनी पदभार स्वीकारल्यानंतर महापालिकेकडे विविध कामांच्या निविदा प्रक्रियेसाठी निविदा समितीची नियुक्ती करण्यात आली. प्रत्येक निविदामध्ये प्राप्त होणारे दर महापालिकेच्या हिताच्या दृष्टीने ठेकेदार, मक्तेदार यांच्याशी समक्ष वाटाघाटी करून निविदा प्रक्रिया पार पाडण्यात येते. साधारणपणे सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेकडे विविध विभागाकडील 43 कामासाठी 2,04,51,835 रकमेच्या प्राप्त निविदा झाल्या होत्या. समक्ष ठेकेदार आणि मक्तेदार यांच्याशी निविदा दराबाबत वाटाघाटी करून 20,67,313 इतक्या मोठ्या रकमेची बचत झाली. सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडील 23 तर जलनिसरणकडील 5 कामे, पाणी पुरवठाकडील 5 कामे, प्रभाग समिती 3 कडील 6 कामे व प्रभाग समिती 2 कडील 1 काम, कार्यशाळा 3 अशी कामं आहेत. महापालिका क्षेत्रातील विकास कामं होणं आवश्यक आहे. त्याचबरोबर खर्चात बचत देखील होणं महापालिकेच्या आर्थिक हिताचे. ही बाब माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांच्या नेतृत्वाखाली गठीत समिती यांनी जाणीवपूर्वक व प्रयत्न करून भरीव बचत करण्याकडे कल वाढवला. परिणामी 20 लाखापेक्षा जास्त रक्कम बचत होऊन महापालिकेचा आर्थिक लाभ झाला. यापुढे देखील महापालिकेच्या उत्पन्न वाढीच्या दृष्टीने विचारपूर्वक आणि प्रयत्न करण्यात येणार आहे, असं यावेळी माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांनी सांगितलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.